पण मी मनापासून त्यांचे आभार मानतो की या अदृश्य हाताने आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली, सहकार्य केलं आणि त्यांच्या या मदतीमुळे आमचा हा विजय अजून सुकर झाला हेही मी तुम्हाला सांगेन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या सैनिक शिवसैनिक ह्यांनी राणे साहेबांना मदत करण्याचं ठरवलं आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये आम्हाला त्या पद्धतीचं सहकार्य झालं. कोणालाही या जिल्ह्यातल्या जे जुने शिवसैनिक आहेत, जे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, त्यांना उद्धव ठाकरेची काँग्रेस आणि शरद पवार गटावर जाण्याची भूमिका आवडली नव्हती, उद्धव ठाकरेंचे धोरणं आवडले नव्हते. त्याचबरोबर विनायक राऊतांनी ज्या पद्धतीने ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना संपवण्याचं काम केलं त्याचा वचपा ह्या निवडणुकीमध्ये उबाठाच्या कार्यकर्त्यांनी काढलेला आहे. त्याचा अनुभव आम्हाला या निमित्ताने आला आहे. म्हणून त्यांनी जे आम्हाला मदत केली, आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी मी मनापासून त्या सगळ्या जणांचा आभार मानतो. जिल्ह्यामधली उबाठा ही आता यापुढे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होते की खऱ्या अर्थाने पक्ष राहतो ते ह्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच. म्हणून या निमित्ताने मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यांचे आभार मानतो. खास करून माझ्या मतदारसंघाच्या मतदारांचं मी मनापासून आभार मानतोय की ह्या निवडणुकीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या लोकसभेमधला एक नंबरचा मतदारसंघ जवळजवळ 42,000ची लीड ही राणे साहेबांना या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाने दिली. यासाठी मी माझ्या सर्व मतदारांचा त्यांचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी मनापासून आभार मानतो. मी वारंवार बोलत आलेलो आहे की जेव्हा उद्धव ठाकरेंची या कणकवलीमध्ये सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी जे काही शिव्या शाप आम्हा लोकांना दिल्या, राणे साहेबांना नावं ठेवली, मला शिव्या घातल्या. मी तेव्हाच्या त्याच्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून बोललेलो की ह्याचं उत्तर माझे मतदार मतपेटीतून देतील, मतदानाच्या माध्यमातून वचपा काढतील. माझ्यावर माझ्या मतदारांचं किती प्रेम आहे ते मतपेटीतून त्या आकड्यातून दिसून येत आहे. म्हणून मी नेहमी बोलतो की उद्धव ठाकरे जेवढ्यांदा ह्या मतदारसंघात येतील, मला शिव्या घालतील, मला नावं ठेवतील, तेवढंच जास्त लीड हे मला निवडणुकीमध्ये माझं वाढत जातं. विधानसभेमध्ये मला 30,000चं लीड होतं, आता ते 42,000 हे लोकसभेमध्ये झालेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये माझे मतदार माझ्या मागे अजून ताकदीने उभे राहतील. म्हणून माझ्या विरोधकांनी माझ्यावर वैयक्तिक आरोप, माझ्यावर जे काही टीका टिप्पणी पत्रकार परिषदेमध्ये जे काही खोटे नोटे आरोप माझ्यावर केले जातात, मी कधीच त्यांना उत्तर देण्याच्या भानगडीत का पडत नाही? कारण का माझे मतदार मला हक्काने सांगतात की तुम्ही त्या भानगडीत पडू नका, तुम्ही फक्त आमचा विकास करण्यामध्ये व्यस्त राहा, त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्या पद्धतीने लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे. म्हणून परत एकदा माझ्या तिन्ही तालुक्याच्या मतदारांचं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मनापासून मी आभार मानतो. आज सकाळी जे संजय राजाराम राऊत जे बडबडला आहे, मला कालपासून कळत नाही की उबाठावाले आणि महाविकास आघाडीवाले कुठल्या कुठल्या गोष्टीचा दिवाळी साजरा करताय. देशाची परिस्थिती अगर तुम्ही पाहिली तर जेवढे भारतीय जनता पक्षाचे सगळे खासदार, फक्त भारतीय जनता पक्षाचे जेवढे खासदारांचं टोटल आहे तेवढं खासदारांचं टोटल इंडिया ब्लॉकचा आहे, इंडिया अलायन्सचा आहे. एनडीए म्हणून तर आम्ही जवळपास 291 वर गेलेलो आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टीचा आनंद मिळवता हेच मला कळलेलं नाही. बोलते बीजेपी हरली आहे, मोदीजींनी राजीनामा द्यायला लागेल. मी संजय राजाराम राऊतला सांगेल, राजीनामा द्यायचा आहे ना तर सर्वात पहिलं तू वाराणसी बद्दल बोलतोस ना, आमचे मोदीजी 1.5 लाख मतांनी निवडून आलेले आहेत. राऊंड मध्ये मागे पुढे या गोष्टी होतात, मोठी गोष्ट नाही. तू निवडणूक लढवत नाही म्हणून तुला कळत नाही, पण तुझ्या मालकाचा मुलगा आदित्य ठाकरे, त्याच्या वरळी मतदारसंघामध्ये तिची काय अवस्था झाली हे जाऊन विचार. एवढा मोठा नेता, एवढे सगळीकडे राज्यभर बोंबलत बसला, मोठी मोठी भाषणं केली, मोदीजींवर टीका केली आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्याच्या उमेदवार अरविंद सावंतांना फक्त 5,000ची लीड दिलेली आहे, 5,000ची. आम्ही इथे 41,000ची लीड लावून इथे बसलेलो आहे. तू मोदीजींचा राजीनामा मागण्या अगोदर भारतीय जनता पक्षाचा राजीनामा म्हणजे हरलं म्हणण्या अगोदर पहिला आदित्य ठाकरेला सांग, वरळीचा राजीनामा दे आमदारकीचा, अगर लाज असली तर, थोडी तरी शरम असली तर. तोंड काळा करून आलेला आहे तिथे वरळीला. एवढा अगर 4.5 वर्ष, ज्याच्यामध्ये 2.5 वर्ष स्वतः मंत्री होता, वडील मुख्यमंत्री होता.